महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
शिरपूर मांडळ चौफुली परिसरात देहविक्रीवर नगरपरिषद आणि पोलिसांची संयुक्त कारवाई. शिरपूर शहरातील मांडळ चौफुली परिसरात सुरू असलेल्या देहविक्रीच्या अवैध व्यवसायावर आज सकाळी नगरपरिषद आणि पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई केली. गेल्या काही महिन्यांपासून या ठिकाणी गैरप्रकार सुरू असल्याच्या तक्रारी नागरिकांकडून सातत्याने येत होत्या. नगरपरिषद आणि पोलीस प्रशासनाने अनेक वेळा नोटीस देऊनही संबंधितांनी हा व्यवसाय बंद न केल्याने अखेर कठोर पावलांचा अवलंब करण्यात आला. आज सकाळी मोठ्या पोलीस बंदोबस्तात नगर परिषदेचे अतिक्रमण पथक घटनास्थळी दाखल झाले. परिसरातील झोपड्या, शेड, तात्पुरत्या बांधकामांवर बुलडोझर चालवून अतिक्रमण हटवण्यात आले आणि यावेळी नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी तसेच कोणतीही अनिष्ट घटना घडू नये म्हणून पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पोलिसांनी परिसर सील करून सर्व प्रवेश मार्गांवर नियंत्रण ठेवले. मांडळ चौफुली परिसरात बराच काळ देहविक्री, संशयास्पद हालचाली आणि असामाजिक घटकांच्या वावरामुळे नागरिक त्रस्त होते. विशेषतः महिलांना, विद्यार्थ्यांना, व्यावसायिकांना या भागातून ये जा करताना असुरक्षित वाटत असल्याने वारंवार तक्रारी नोंदवल्या जात होत्या. अवैध व्यवसायामुळे परिसराचे वातावरण दूषित होत असल्याचे नागरिकांनी यापूर्वीसुद्धा प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिले. सकाळपासून झालेल्या कारवाई दरम्यान पाहणाऱ्यांची मोठी गर्दी जमली होती. बुलडोझरची हालचाल, पोलिसांनी घेतलेली खबरदारी, अतिक्रमण हटवण्याची प्रक्रिया अनेकांनी प्रत्यक्ष पाहिली. काही महिलांना चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतल्याची प्राथमिक माहिती मिळते आहे. मात्र याबाबत अधिकृत तपशील अद्याप जाहीर करण्यात आलेला नाही. नागरिकांनी या कारवाईचं स्वागत केलेले असून या भागात निर्माण झालेल्या असुरक्षित वातावरणामुळे आम्हाला मोठा त्रास होत होता. आजची कारवाई ही आवश्यक आणि योग्य दिशेने उचललेली पावले आहेत, अशा प्रतिक्रिया स्थानिकांनी व्यक्त केल्या. भविष्यातही अशा प्र प्रकारांना आळा बसावा म्हणून पोलिसांकडून गस्त वाढवण्यात येणार असल्याची माहिती मिळते. नगर परिषद प्रशासनाने शहरातील अवैध व्यवसाय, अतिक्रमण आणि असामाजिक हालचालींवर पुढील काळात आणखी कठोर पावले उचलली जातील असे संकेत दिले आहेत. नागरिकांनी कायद्याचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे असे आवाहन यावेळेस करण्यात आले.